23व्या वार्षिक सभेच्या निमित्ताने जो काय मार्केट कमिटी स्थापन झाली आणि तेव्हापासूनचा जो काय चढता आलेख आपण इथं पाहिलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण सर्वजण, मग सभापती असतील, सर्व संचालक असतील, प्रमुख नेते मंडळी असतील आणि सभासद असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि ते करत असताना मतप्रवाह प्रत्येकाचे वेगळे असू शकतात, नाही असं नाही, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न येता शेतकऱ्यांच्या हितासाठी मुद्दा मांडला आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी पण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. काही गोष्टी अशा घडल्या, ठीक आहे, त्या मनाला पटण्याजोग्या नव्हत्या, पण मार्केट कमिटीच्या हितासाठी पुढं जात असताना सर्वांना विश्वासात घेऊन पुढं जाणं हे क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. म्हणून आपण सर्वांनी इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीने पत्रकारांसह आपल्या मार्केट कमिटीचं उज्ज्वल भविष्य कसं होईल याच्यासाठी आपण सर्वांनी कार्य करावं. आजची मीटिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने सभापतींनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी पार पाडली, त्याबद्दल त्यांचा आभार. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे शुभेच्छा देऊया. उशीर झाल्यामुळे अधिकचा बोलत नाही आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जेवण चांगलं झालेलं आहे.
जेवणाचा आस्वाद घ्या, सभा संपली.
सभापती साहेब, सभापती साहेब,
चलो, ओके ओके.
जेवण उत्कृष्ट झालेलं आहे.
आमचे प्रश्न राहिलेत. सभापती साहेब, आमचे प्रश्न बाकी आहेत. सभा कशी संपली?
सभा गुंडाळलेली आहे.
सभापती साहेब, आपण उत्तर द्या, आमचे प्रश्न बाकी आहेत.
सभा गुंडाळलेली आहे.
जेवण चांगलं झालेले आहे. सर्वांनी जेवून जायचंय.
साहेब, आपल्या परवानगीने मी एक प्रश्न विचारतो, मला त्याचा खुलासा पाहिजे. नारायणगावला जी आपली 13 एकर जागा आहे, ज्या ठिकाणी आपण तात्पुरतं शेड चालू केलेलं आहे, आपल्या नारायणगावला जी 13 एकर जागा आहे, प्रसार माध्यमांमधून आम्ही खूप ऐकलं की ही जागा वापरण्यायोग्य नाही, या ठिकाणी हाय टेन्शन तारा आहेत, परंतु आता आम्हाला समजतंय त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचं शेड चालू झालेलं आहे. तर जागा येणे झालेली आहे, हाय टेन्शन तारा असताना ती जागा येणे कशी झाली याचा आम्हाला खुलासा द्या. आणि ते आता तात्पुरतं शेड कसं चालू झालं, जे की जागा वापरण्या योग्यच नव्हती.
ते हॅलो, ती 13 एकर जागा नाही, तिथे हायटेन्शन होत्या, तिथे आपण तिला मुरुम काढलाय, लेवल केली. जी जागा मार्केट कमिटीला 2 जागा दाखवल्या होत्या, त्या जागा तिथे ठुसे पार्कच्या मागे तिथे तिथे ऐका एक मिनिट, तिथे पण हायटेन्शन वायर आहे, त्याचं 40 लाखाचं आपण टेंडर काढले, ती लगेच तिथं करता येत नाही, पण ते मुरुम अगोदर काढलाय. एक मिनिट, ते झालं हो, अहो त्यामुळे करता आला नव्हता ना, त्यामुळेच वेळ झाला. सांगितलं, आजही सांगतो, आपण जाऊन बघा. आणि त्याचं 3 वेळा टेंडर काढलं होतं. आता त्याचा ऍक्सेसचं तुम्हाला म्हटलं अमोल कोल्हेच्या असं 7 तारखेला, आणि तिथे हाय टेन्शन गेलेलं आहेत, त्याचं 40 लाख रुपयाचं आपण टेंडर काढलं, त्या जागा आलतो आहे आहे आणि ते लेवल करतो. ओके ओके, केलेलं आपण.
साहेब नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन चव्हाण. माझा एक प्रश्न आहे जे आता तालुकाभर, एक मिनिट सर बाजूला.
चला चला, सभा संपली आता, चला.